आता शिकणं सोपं झालं. बरोबर वाचलात. नमस्कार. जर आपला पाल्य मुलगा किंवा मुलगी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असेल आणि आपण त्याचा मराठी किंवा इंग्रजी माध्यमातून नवोदय परीक्षेसाठी फॉर्म भरलेला असेल, परंतु आपण अभ्यासक्रमाच्या संदर्भात थोडं चिंतित असाल, कारण आपण नवोदयच्या तयारीसाठी आपल्या पाल्याला अकॅडमी लावू शकत नसाल, कारण अकॅडमीची जी फीस असते ती भरपूर असते. वर्षभर अकॅडमी चालते, साधारणतः 1 लाखाच्या घरात अकॅडमीची फीस विद्यार्थ्यांची आपल्याला द्यावी लागत असते. अथवा नवोदयसाठीचे आपल्या भागात चालणारे ऑफलाईन क्लासेस जे आहेत याची भरमसाठ फीससुद्धा आपल्याला परवडत नसेल, कारण नवोदयसाठी ऑफलाईनमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांच्या फीसच्या बरोबरीत फीस नवोदयची तयारी करण्यासाठी घेतली जाते आणि ही भरमसाठ फीस आपण जर भरू शकत नसाल किंवा तुम्हाला स्वतःला नवोदयची तयारी करून घेण्यासाठी वेळ नसेल, आपल्या भागामध्ये नवोदयची तयारी करून घेणारे चांगले क्लासेस उपलब्ध नसतील, तर पालकांनो चिंतित व्हायची गरज नाही. आजच आमच्याशी जॉईन व्हा. आम्ही इयत्ता पाचवी नवोदय तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ऑनलाईन माध्यमातून तुमच्या सेवेत उपस्थित आहोत. तुम्ही आमच्याशी तीन पद्धतीनं जॉईन होऊ शकता. पहिल्या पद्धतीनं तुम्हाला फ्रीमध्ये जॉईन होता येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलीही फीस राहणार नाही, फ्री आहे, पूर्ण 100% मोफत आहे. पहिली जी पद्धत आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आमच्याशी कनेक्ट व्हा. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून म्हणजे आम्ही दिलेल्या नंबरवर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. इथं तुमचं नाव आणि नंबर, गाव पाठवायचं आहे. व्हॉट्सअपला जॉईन झाल्यानंतर यूट्यूबवर आम्ही जे व्हिडिओज नवोदयसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी अपलोड करणार आहोत, अतिशय दर्जेदार व्हिडिओज आम्ही नवोदयचे बनवतो आणि विद्यार्थ्यांसाठी यूट्यूबला अपलोड करतो, जे ग्रामीण भागातील शक्य नसणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याला, ज्यांना फीज भरणं शक्य नाही, क्लास लावणं शक्य नाही, पण नवोदयची तयारी करायचीच आहे, त्यांचं स्वप्न आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून यूट्यूबवरील व्हिडिओ त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. क्वालिटी कंटेंट आहे, फ्री आहे. फक्त इथं एक अडचण आहे की तुम्हाला या ठिकाणी नोट्स वगैरे प्रोव्हाइड केल्या जाणार नाहीत आणि प्रश्नपत्रिका वगैरे या ठिकाणी मिळणार नाही. फक्त व्हिडिओ कंटेंट तुम्हाला मिळणार आहे आणि त्यातूनही चांगली तयारी तुमची होऊ शकते. दुसरा जो ऑप्शन आहे आपला, रेकॉर्डेड कोर्सच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. माय कोर्स नावाचा आमचा ॲप आहे, या ॲपची लिंक आपल्याला दिल्या जाईल आणि या ॲपच्या माध्यमातून व्हिडिओचा जो रेकॉर्डेड कोर्स आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आता ॲपच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी जोडल्या गेले तर फायदा काय आहे?
ॲपच्या माध्यमातून जोडल्या गेल्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ सिरीज एकानंतर एक व्हिडिओ सगळे पाहायला मिळणार आहेत. सोबत ज्या प्रश्नपत्रिका आणि स्टडी मटेरियल इतर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. स्टडी मटेरियल आणि व्हिडिओ एकानंतर एक ॲड फ्री व्हिडिओ असणार आहे, कारण इथं व्हॉट्सअपवर आपण यूट्यूबची लिंक देतो आहे आणि यूट्यूबचे व्हिडिओ ज्यावेळेस चालतात त्यावेळेस ॲड लागत असते. म्हणून या मोफत भागात जर तुम्ही सहभागी झालात तर विद्यार्थ्यांना मध्ये मध्ये ॲडमुळं डिस्टर्ब होऊ शकतं. तर दुसऱ्या पद्धतीनं व्हिडिओ कोर्स तुम्ही ॲपवर जर घेतला तर इथं तुम्हाला ॲड लागणार नाही आणि स्टडी मटेरियल मिळणार आहे, प्रश्नपत्रिका मिळणार आहे. याची आपण नॉमिनल एक वर्षाची पूर्ण अभ्यासक्रमाची फीस सर्व विद्यार्थ्यांसाठी ठेवली फक्त 999 रुपये. 3 महिन्याचं फोनचं जे रिचार्ज आहे, एक 3 महिन्याचं फोनच्या रिचार्ज एवढी किंमत नवोदयच्या पूर्ण अभ्यासक्रमाची विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आपण ठेवलेली आहे. त्यानंतर तिसरं ऑप्शन पालकांनो आपल्यासाठी आहे ऑनलाईन लाईव्ह क्लासेससुद्धा आम्ही घेत असतो आणि या ऑनलाईन लाईव्ह क्लासेसमधून दररोज झूमवर आपण ऑनलाईन विद्यार्थ्यांना शिकवतो, त्याचबरोबर त्यांच्या टेस्ट घेत असतो आणि सराव परीक्षाही शेवटी आपण त्या ठिकाणी घेत असतो. रोज डाऊट क्लिअरिंग होणारे. ऑनलाईन क्लासमध्ये फायदा हा आहे की जे आपण यूट्यूबवर घेऊ किंवा ॲपवर मटेरियल देणार आहे त्याच पद्धतीचं मटेरियल फक्त ज्या म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवताना जे डाऊट आलेले आहेत ते या लाईव्ह क्लासमध्ये त्यांचे क्लिअर होणार आहेत आणि त्यामुळं त्यांची तयारी चांगली होणार आहे. याचीसुद्धा नॉमिनल फीस सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त 1999 रुपयामध्ये नवोदयचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला दररोज लाईव्ह क्लासेस होतील, सोबत म्हणजे परीक्षाही घेतल्या जातील, स्टडी मटेरियल दिल्या जाईल आणि डाऊट क्लिअरिंगसुद्धा होणार आहे. आता ही जे आपण नवोदयचा अभ्यासक्रम घेणार आहोत कोणत्याही पद्धतीनं, तर कसं घेतलं जाणार आहे, तर इंटरॅक्टिव्ह पॅनल कोणत्याही पद्धतीनं जॉईन झाले तर तुम्हाला ते जे व्हिडिओज मिळणार आहेत इंटरॅक्टिव्ह पॅनलवर आपण त्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत. त्यामुळे त्यांच्या कन्सेप्ट अतिशय चांगल्या पद्धतीने इथं क्लिअर होणार आहे. अतिशय क्वालिटी कंटेंट बनवून तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. 5000 अधिक प्रश्न उत्तरांचा सराव आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा करून घेऊ. 50 अधिक प्रश्नपत्रिकांचा पूर्ण जे सराव प्रश्नपत्रिका आहे संपूर्ण अभ्यासक्रमावर, तर 50 अधिक प्रश्नपत्रिकांचा सराव आपण त्या ठिकाणी करून घेणार आहोत. त्याचबरोबर तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवणार आहे, ज्यांना 10, 15 वर्षापर्यंतचा अनुभव आहे, 20 वर्षापर्यंतचा अनुभव आहे, असे शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी असणार आहेत. त्यामुळे ही एक जमेची बाजू असणार आहे. आणि त्यानंतर अत्यंत कमी फीसमध्ये उच्च दर्जाचं, उत्तम दर्जाचं क्वालिटी कंटेंट आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे आजच आमच्याशी संपर्क करा, आमच्याशी जॉईन व्हा. आता जॉईन होताना तुम्हाला ह्या 3 व्हॉट्सअप नंबर त्या ठिकाणी दिलेले आहेत. 9421651122 एक व्हॉट्सअप नंबर आहे, दुसरा 9011342645 8530859596 या तीनपैकी कुठल्याही एका नंबरवर आपण जॉईन होऊ शकता. आपलं नाव, गाव आम्हाला पाठवायचं आहे आणि त्यानंतर डेमोसाठी तुम्ही Dnyandeep Classes Ambad हे यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवर काही व्हिडिओज अपलोड केलेली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि अशा प्रकारचा लोगो तुम्हाला यूट्यूबला त्या चॅनलचा पाहायला मिळणार आहे. मग चॅनलवर जाऊन तुम्ही डेमो व्हिडिओज बघू शकता, जो की आपला निर्णय अतिशय सोपा करेल आणि पक्का करणार आहे. तर अतिशय कमी फीसमध्ये नवोदयची तयारी करण्यासाठीची जी सुवर्णसंधी आपल्याला मिळालेली आहे याला कृपया डावलू नका आणि आजच आमच्याशी संपर्क करून आपल्या पाल्याची उत्तम उत्तम तयारी करून घ्या. धन्यवाद.